सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वराली आहे. आज 15 ऑगस्ट आहे. आज आपण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन हा साजरा करण्यासाठी जमला आहोत. प्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. आज आपण त्या सर्व शूरवीरांना वंदन करूया. मला माझ्या देशाचा अभिमान आहे, म्हणूनच मला विषय वाटते, मेरा मुल्क मेरा देश मेरा ए वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन, इसके वास्ते निसार है ए वतन मेरा मन, ए वतन, ए वतन, ए वतन, जाने मन, जाने मन, जाने मन, अपने इस चमन को स्वर्ग हम बनाएंगे, कौन कौन अपने देश को सजाएंगे, जश्न हो तो जिंदगी का होंगे सब मगन, ए वतन, ए वतन, ए वतन, जाने मन, जाने मन, जाने मन. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.